Nashik च्या टिळकवाडी परिसरातील ऐतिहासिक अष्टकोणी श्री दत्त मंदिर आणि दक्षिणमुखी श्री हनुमान मंदिरामध्ये 6 ते 14 डिसेंबरच्या दरम्यान श्री दत्त जयंती सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आलं आहे. सुमारे 150 वर्षांपूर्वी केसरकर महाराज पेशव्यांनी बांधलेल्या या मंदिराचं धार्मिक, ऐतिहासिक आणि स्थापत्यदृष्ट्या अनन्यसाधारण महत्त्व आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेला भगवान दत्तात्रय यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या सोहळ्यामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम, पालखी मिरवणूक आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. सोहळ्याची सुरुवात पारंपरिक पद्धतीनं झाली. भगव्या पताका, विद्युत रोषणाई, सडा रांगोळी आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं, ज्यामध्ये टिळकवाडी परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या मिरवणुकीमध्ये बालगोपाळ, महिला आणि पुरुषांनी एकत्र येत भक्तिभावानं पालखीचं पूजन, औक्षण आणि स्वागत केलं. मंदिर मंडळाचे विश्वस्त धनंजय बेळे यांनी या भव्य सोहळ्याचं महत्त्व अधोरेखित केलं.
ऐतिहासिक अशा असलेला दत्त मंदिर आणि दक्षिणमुखी हनुमान मंदिर हा टिळकवाडीमधल्या सर्व भाविकांच्या, सर्व नागरिकांचं अतिशय श्रद्धेचं स्थान आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा इथली पालखीची आणि उत्सवाची वर्षानुवर्षापासून सुरू आहे. गेल्या वर्षीपासून इथल्या सर्व भाविकांनी, भक्तांनी एक भक्त मंडळ स्थापन करून त्याला नवीन स्वरूपात, उत्सवाच्या स्वरूपात सुरू करण्याचा, साजरा करण्याचा जे उपक्रम राबवलेला आहे, त्याच निमित्ताने याही वर्षी गेले 4 दिवस झाले सातत्यानं इथं उपक्रम चालू आहे. 12 तारखेला दत्तयाग, त्यानंतर भजन संध्या, आज सकाळी अभिषेक आणि आता पालखी व संध्याकाळी आज सायंकाळी दत्तजन्म, त्यानंतर महाप्रसाद अशा पद्धतीच्या कार्यक्रमांचं आयोजन गेल्या आठवडाभर चालू आहे. आणि सर्व भक्त मंडळी फक्त टिळकवाडी परिसरातीलच नव्हे तर राखा कॉलनी असेल, शरणपूर रोड असेल, Nashik शहरातील भक्तांनी खूप मोठ्या प्रमाणावर इथं दर्शनाला येऊन प्रतिसाद देऊन याचा आनंद लाभ घेतलेला आहे. भविष्यातही वर्षभर जे कार्यक्रम चालू असतात त्यामध्ये सुद्धा नाशिककर सर्व भक्त मंडळांनी, दत्त भक्त मंडळांनी, दक्षिणमुखी हनुमान मंडळांनी यावं आणि या दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन मी इथल्या दत्त भक्त मंडळाच्या वतीने आपणा सर्व नाशिककरांना करत आहे.
मधील असणारं ऐतिहासिक असं श्री दत्त मंदिर आणि श्री दक्षिणमुखी हनुमंत मंदिर हे आज इथे दत्त जयंती उत्सव हा अतिशय उत्साहामध्ये पार पडत आहे. दरवर्षीप्रमाणे हा उत्सव अतिशय उत्साहातच साजरा होत आहे आणि आज विशिष्ट वैशिष्ट्य म्हणजे आज इथून दत्तांची पालखी काढणार आहे. त्याच्या दत्तांच्या पादुका आहेत आणि त्या पादुकांची पालखी काढून सगळ्यांना इथे आजूबाजूच्या टिळकवासियांना त्याचा दर्शनाचा लाभ देण्यात येणार असून सर्वांनी संध्याकाळी 6 वाजता दत्त जयंतीनिमित्त, दत्त जन्मानिमित्त इथे उपस्थित राहावे टिळकवाडीच्या दत्त मंदिरात, ही मी आमच्या सर्व टिळकवाडी वासियांतर्फे आपणाला विनंती करते.
दरम्यान या सोहळ्यात अजय मुळाने, निखिल टिपरी, बिपिन बुजुर्ग, अरुण नेरकर, ढाकेसर, हिंदू समाजाचे बांधव आणि असंख्य भाविक भक्त उपस्थित होते. धार्मिक परंपरेचं प्रतीक ठरलेला हा सोहळा श्री दत्त मंदिर आणि दक्षिणामुखी हनुमान मंदिर मंडळाच्या प्रयत्नानं आणि भक्तांच्या सहकार्यानं अत्यंत यशस्वी ठरला. यानिमित्त सायंकाळी महाप्रसादाचं आयोजन करून संपूर्ण टिळकवाडी परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवढ्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.